नमस्कार मी शिवरी माने मस्के आज श्रीराम देवस्थान पब्लिक ट्रस्ट सर्व विश्वस्तांनी बहुमताने आज मला अध्यक्षपदी निवड केली आहे त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो श्रीराम देवस्थान हे कवर देवस्थान आहे श्रीराम हे देवस्थान कवर असल्याने देवस्थानला निधी आता उपलब्ध होत होत आहे त्याच्यातून आम्ही विकास कामं चालू आहे देवस्थानचे आत्ताच विक्रम पाचवते यांनी देवस्थानला एक कोटी साठ लाख रुपये निधी मंजूर आहे त्याचे काम बी लवकर सुरू होणार आहे तसंच श्रीराम देवस्थानला एकशे आठ एकर जमीन मालमत्ता असल्याने नगर जिल्ह्यातलं एक नंबरचं देवस्थान आहे स्थावर मालमत्तामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात जमीन असणं असं जिल्ह्यात उदाहरण तर नाही आहे दे देवस्थान उत्पन्नासाठी आता आम्ही जमीन असेल ह्या वेर असेल पाईपलाईन असेल अशा सुविधा आम्ही आता इथून पुढे उपलब्ध करणार आहे त्याच्यातून देवस्थानला उत्पन्न वाढणार आहे आणि आज सर्व ग्रामस्थांनी मला जो अं आतशपदाचा भाव मान दिला आहे त्याच्याबद्दल सर्व दैव ग्रामस्थांचे आभार मानतो जय श्रीराम शिवारी नाना गायकवाड तसेच बनकर ही सगळी मंडळी नवीन विश्वस्तपदी आज विराजमान झालेली त्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आणि त्यांना मोठं करण्यामध्ये सगळे तुमच्यासारखे जे मित्र आहेत तुमच्यासारखे स्नेही आहेत तुमच्यासारखे आप्त आहेत सगळ्यांचा अगदी पाठबळ असल्यामुळं या लोकांनी पदाची सूत्र जी हातात घेतलेली आहे ती परिपूर्ण पार पडतील नवे, नवे त्याच्याही पलीकडे काळ्या जागडावरची स्थिती एक आहे कारण ज्या विश्वास आणि मनुष्य ज्यावेळेस सगळ्याचा कारभार हाती घेतो तेव्हा त्याला पूर्णपणे आत्मविश्वास असतो की ही गोष्ट मी परिपूर्ण करणार श्रीराम मंदिर हे संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे मगच मी तुम्हाला म्हणतोय की नगर जिल्हाच नव्हे भारत देश श्रीराम मंदिराला ओळखू आणि रामाला किती त्रास आहे गल्ली पासून दिल्लीपर्यंत रामाला वनवासच आहे त्या वनवासातून पार काढण्यासारखे तुमच्या आमच्यासारखे सगळे नावाडी आहेत शिवाला मी काटेरी मुगुट धारण केलाय मोहाचे क्षण येतील ते सगळे टाळून परत एकदा नव्या संयमाने सगळे विरोधक जरी असेल तरी ते आपलेच आहेत एका भाकीचे तुकडे एकमेकात करू सहाय्य अवघे धरू सुपंथ या अनुषंगाने आपण जर चाललो आपण चालतच राहणार आपण विरोधकांना बरोबरच घेणार आणि श्रीरामचं

सत्ताधारी असतील सर्वांना बरोबर घेऊन अतिशय चांगल्या प्रकारचं काम करावं तर ज्याच्या माध्यमातून श्रीराम मंदिरचा श्रीराम मंदिराचं नाव संपूर्ण देशामध्ये होईल अशा त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो